नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपण तुळशी विवाहाची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत की कार्तिक महिन्यामध्ये देव उठणी एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णू देव म्हणजे शालिग्राम आणि शालिग्राम आणि तुळशी मातेचा विवाह त्या दिवशी लावला जातो. आणि हा विवाह का बरं लावला जातो याची खरी सुंदर कथा आज आपण ऐकणार आहोत. तर मित्रांनो, तुळशी मातेची सेवा केल्याने, नामस्मरण केल्याने सौभाग्य प्राप्त होतं. माता आणि आमच्या भगिनींना जी माता तुळशीची सेवा करते तिच्या घरांमध्ये प्रत्यक्षात लक्ष्मी असते आणि ज्या ठिकाणी लक्ष्मी माता असते त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णुदेव असतात. तर मित्रांनो, चला आपल्या जीवनातील अमूल्य वेळ आणि अमूल्य वेळांमध्ये सुंदर अशी कथा ऐकू. तर मित्रांनो, तुळशी मातेचं खरं नाव हे वृंदा होतं आणि वृंदा मातेचा जन्म हा राक्षस कुळामध्ये झालेला होता. वृंदा ही भगवान श्री हरी विष्णूची भक्ती करत होती. लहानपणापासूनच वृंदा ज्यावेळी निसर्ग नियमाने मोठी झाली, लग्नाच्या योग्य झाली, त्यावेळी तिचा विवाह जालिंदर नावाच्या राक्षसाबरोबर झाला. वृंदा भगवान विष्णूची परम भक्त होतीच, त्याचबरोबर पतिव्रता होती. आपल्या पतीवरती एक निष्ठेने प्रेम करणारी होती. तिच्या भक्तीमुळे आणि तिच्या पूजेमुळे तिचा जो पती जालिंदर हा अजय होत गेला की त्याला कुणीही हरवू शकत नव्हतं. त्याच्या शक्तीचा त्याला अभिमान झाला, गर्व झाला आणि या जाली जालिंदराने स्वर्गातील आक्रमण केलं आणि स्वर्ग जिंकलं. त्यानं एवढंच नाही तर स्वर्गातील देवकन्या या देवकन्यांना आपल्या अधीन केलं, बंदी बनवलं आणि संपूर्ण स्वर्गातील देवांना स्वर्गामधून हाकलून काढलं होतं. त्यांनी स्वर्गाचा राजा बनला हा जालिंदर. सगळे देव भयभीत झाले आणि भगवान विष्णू देवाकडे शरण गेले. विष्णू देवांना सगळी हकीकत सांगितली. देवा, या सृष्टीला, या तिन्ही लोकांना वाचवण्यासाठी या जालिंदरचा वि जालिंदरचा वध करावा लागेल तुम्हाला. भगवंताला हे सगळं सांगितल्यानंतर भगवान अंतर्ज्ञानी भगवंतांनी ओळखलं होतं की जालिंदराला जर मारायचं असेल तर जालिंदराची पत्नी वृंदा आणि या वृंदेचं सतीत्व नष्ट करावं लागेल. परंतु देवालाही प्रश्न पडला आणि जालिंदराच्या महालासमोर आले. पाहताच तर काय, वृंदेनं डोळं झाकलेलं आणि भगवंताचं नामस्मरण करत होती आणि आपले पती विजयी होऊन येतील या आशेने वृंदा ताटामध्ये निरंजनी लावून बसलेली होती. इकडे स्वर्गामध्ये महाभयंकर युद्ध चाललेलं होतं. जालिंदराच्या समोर प्रत्यक्षात देवाधिदेव महादेव लढत होते आणि त्या ठिकाणी विश्वाच्या कल्याणासाठी भगवान श्री हरी विष्णूंनी जालिंदराचा जसंचा तसं रूप घेतलं. निरंजनी लावून बसलेली होती त्याच ठिकाणी प्रत्यक्षात भगवंत जालिंदर रूपामध्ये आवाज दिला वृंदेला, वृंदा, मी विजयी होऊन आलो, स्वर्गावर विजयी मिळवले मिळवला. वृंदेनं घाईघाईने डोळं उघडलं. वृंदा पाहते तर काय, प्रत्यक्षात जालिंदर समोर आपला पती विजयी होऊन आलेला. घाईघाईने निरंजनी घेऊन आपल्या पतीला ओवाळायला गेली. निरंजनी ओवाळल पतीला जालिंदर रूप रूपी भगवंताने सांगितलं, वृंदा, मला आलिंगन दे तू. आणि वृंदेने त्या ठिकाणी जालिंदराला आलिंगन दिलं. जसं आलिंगन दिलं जसं वृंदेला स्पर्श त्या ठिकाणी भगवंताचा झाला त्याच ठिकाणी वृंदेचं पतित्व नष्ट झालं आणि त्याच क्षणी तिकडे स्वर्गांमध्ये देवाधिदेव महादेवांनी आपला त्रिशूळ मारला आणि जालिंदराचं शिर उडवलं आणि ते शिर वृंदेच्या दारामध्ये येऊन पडलं. त्या महालासमोर वृंदेनं पाहिलं, समोरी विजयपती आणि इकडे जालिंदराचं शिर, हे असं कसं? परंतु त्याच क्षणी भगवंताने रूप समोर दिसलं वृंदेला आणि त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंनी आपल्याबरोबर छळ केलंय हे वृंदेला त्या ठिकाणी समजलं. आणि वृंदा त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंना म्हणाली, हे नाथ, मी संपूर्ण जीवन तुमची आराधना केली आणि तुम्ही माझ्याबरोबर असाच व्यवहार का बरं केला? याचं उत्तर भगवान तुम्ही मला द्या. तर या ठिकाणी प्रत्यक्षात भगवान हे उत्तर देऊ शकले नव्हते. वृंदा भगवान श्री हरी विष्णूंना म्हणाले की तुम्ही दगडासारखा व्यवहार माझ्याच बरोबर केला आणि म्हणून मी तुम्हाला शाप देते की तुम्ही एक दगडा दगडाचा शिळा तयार होताल. आणि हे बोलल्याबरोबरच भगवंतालाही दगड व्हावं लागलं. मित्रांनो, विचार करा, एका पतिव्रतेच्या शापाची ताकद, भगवंत दगड झाले. हो, एवढ्यावरच वृंदा थांबली नाही. वृंदा पुढे म्हणाली की तुम्ही मला पतिवियोग दिला, त्याच प्रकारे छळपूर्वक हरण होणार तुमच्या पत्नीचं आणि या मृत्यू लोकांमध्ये तुम्हाला जन्म घ्यावा लागणार. तर मित्रांनो, या मृत्यू लोकांमध्ये प्रभू राम म्हणजेच भगवान विष्णुदेव आणि माता सीतेचं हरण झालं ही पुढची गोष्ट आहे. परंतु या ठिकाणी भगवंताचं ज्या वेळेला दगडात रूपांतर झालं ना, अखंड या सृष्टीचं संतुलन बिघडू लागलं, संपूर्ण पृथ्वी हलू लागली, जसा भूकंप होतो तशी. आणि त्यावेळी सगळे देवी देवता वृंदेची प्रार्थना करू लागले, वृंदा शाप माघारी घे. आणि त्याच क्षणी वृंदेलाही ऐकावं लागलं आणि वृंदेनं भगवंताचा शाप माघारी घेतला, क्षमा केली भगवंताला ज्या त्या ठिकाणी वृंदेनं. आणि वृंदा त्यानंतर आपला पती जल जा जालिंदर बरोबर सती गेली. हो, वृंदेचं शरीर भस्म झालं आणि त्या ठिकाणी राख झाली बघा. आणि त्या राखेतून एक रोप उगवला आणि भगवंताने त्या रोपाला तुळशीचं नाव दिलं. भगवंताने त्या ठिकाणी वरदान दिलं तुळशीला की तुळशीशिवाय मी प्रसादही ग्रहण करणार नाही. आणि भगवंत त्या ठिकाणी म्हणाले की माझ्या शालिग्राम रूपामध्ये तुळशीबरोबर विवाह होईल त्या ठिकाणी. आणि म्हणून आजही आपण पाहतो, हजारो वर्षाचा काळ जरी गेला तरी आज शालिग्राम बरोबर या दीप उठणे एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा विवाह त्या ठिकाणी लावला जातो. ही सुंदर अशी खरी माहिती भगवंत सांगताय की जे लोक या तिथीला तुळशी विवाह करतील त्यांच्या घरामध्ये सुख आणि सौभाग्य प्राप्त होईल. तर मित्रांनो, आजही आपण पाहतो घरा घरा घराबाहेर तुळस असते. आपण शहरामध्ये जरी राहत असतो ना तरी सुद्धा आपल्या गॅलरीमध्ये आपण तुळशीचं रोप अगदी विश्वासाने लावतो. जी माता भगिनी तुळशीची सेवा दररोज करते ना, मनापासून तुळशी जर दिवा लावते त्या मातेचं सौभाग्य प्राप्त होतं, मनापासून सेवा केली तर. म्हणून मित्रांनो, या कार्तिक महिन्यामध्ये जी देव उठणी एकादशी या दिवशी आपण तुळशीचे विवाह नक्की लावा. पौर्णिमेपर्यंत श्रद्धेने विवाह त्या ठिकाणी लावा. आपण तुळशीची मातेचा जसा आपल्या मुलीचा आपल्या बहिणीचा आपण विवाह करतो ना, त्या पद्धतीने हा विवाह लावा. जीवनातील संकट नक्की दूर होतील. कारण भगवंताने या ठिकाणी वचन दिले की ज्या ठिकाणी तुळशीची सेवा होईल त्या ठिकाणी तुळशी विवाह केला जाईल.
शालिग्राम बरोबर त्या ठिकाणी प्र प्रतीक्षात मी राहील आणि लक्ष्मी माता राहील हे भगवंताने व भगवंताने वचन दिले. या याच्यावरती विश्वास ठेवा आप आणि आपण शालिग्राम बरोबर तुळशीचा विवाह नक्की लावा. आणि सुंदर अशी माहिती जर आवडली असेल ना ही कथा आमची तर एक लाईक चॅनलला नक्की करा आणि चॅनलवरती आमच्या प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण हिंदू धर्माच्या प्रचाराला आपला हातभार नक्की लावू आणि माहिती साता समुद्राच्या पलीकडे जाऊ द्या. शेअर करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. धन्यवाद.